संपूर्ण श्री शिव महापुराण शतरुद्रसंहिता अध्याय 39. शिवजींचा किरात अवतार, मूक दैत्यांचा वध. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, इंद्र निघून गेल्यावर अर्जुनाने व्यासांच्या सांगण्याप्रमाणे शिवजींची पूजा करण्यास सुरुवात केली. एका पायावर उभे राहून तो तप करू लागला. इकडे अर्जुन घोर तपश्चर्या करत आहे हे दुर्योधनाला कळले. त्याला चिंता वाटू लागली. त्याने एका दैत्याची योजना केली. दैत्याने शुक्राचे रूप घेऊन अर्जुनावर चाल करून आला. अर्जुनाने जाणले की हा दैत्य असणार, हा माझा शत्रूच माझ्यावर चाल करून आला आहे. आचरणावरून कुळाचे संस्कार लक्षात येतात. बोलण्यावरून विद्वत्ता जाणली जाते. एखाद्याची गती, हालचाल, संभाषण, डोळे आणि तोंड यावरून त्याच्या मनातील विचार समजून येतात. अर्जुनाने ठरवले की या शुक्राला आपण ठार केले पाहिजे. त्यावेळी भिल्ल रूपात शिवजी आले. भिल्लाने आणि अर्जुनाने एकाच वेळी शुक्रावर बाण सोडले. त्यामुळे शुक्र मृत्यू पावला. दैत्याचे मूळ रूप प्रकट झाले. आपल्या हातून एक प्रचंड दैत्य मारला गेला हे जाणून शिवजींना आणि अर्जुनाला आनंद झाला. शिवजींच्या कृपेने मी वाचलो हे जाणून अर्जुनाने शिवजींचे स्मरण केले आणि मनोभावे नमस्कार केला. अध्याय 40. अर्जुन आणि भिल्लाचा संवाद. नंदीश्वर सनतकुमारास म्हणाला, मुनिवर्य, शंकराच्या रूपातील मूक दैत्य ठार झाला तेव्हा शिवजींनी सेवकाला बाण आणण्यास सांगितले. त्यावेळी अर्जुन पण बाण नेण्यासाठी तेथे आला. अर्जुन बाण उचलताना शिवजींचे सेवक म्हणाले, हा बाण आमचा आहे, तू का उचलतोस? दोघांमध्ये संघर्ष सुरू झाला. कोणी माघार घेण्यास तयार नव्हते. अर्जुनाने सांगितले, मी तुमच्याबरोबर युद्ध करणार नाही. तुमचा प्रमुख कोण आहे त्याला घेऊन या. त्यावेळी भिल्ल आपल्या स्वामींकडे आला आणि घडलेला वृत्तांत सांगितला. भिल्लाच्या सेनेने अर्जुनाला पुन्हा पुन्हा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण अर्जुन काही ऐकून घ्यायला तयार नव्हता. भिल्ल सेनेने कितीही वेळा समजावून सांगितले, पण अर्जुन आपला मतावर ठाम होता. भिल्ल सेना म्हणाली, हा बाण देऊन टाक आणि स्वतःला मृत्यूपासून वाचव. स्वतःच्या जीवाचा विचार कर. अर्जुन म्हणाला, हा बाण तुझ्या राजाला देऊन मी माझ्या कुळाचा कमीपणा करू इच्छित नाही. असे काही घडले तर माझ्या भावांना अतिशय दुःख होईल. मी क्षत्रिय आहे, युद्धाला भीत नाही. राजाला घेऊन येथे या. अध्याय 41. शिवजींनी अर्जुनाला पाशुपत अस्त्र दिले. नंदीश्वर सनत कुमारांना म्हणाले, आपल्या दूताकडून सर्व समाचार ऐकून भिल्लाच्या रूपातील शिवजी युद्धासाठी आले. अर्जुन आणि भिल्लाच्या रूपातील शिवजी यांच्या युद्धाला सुरुवात झाली. भिल्लांच्या सैनिकांनी अर्जुनाबरोबर युद्ध केले, पण अर्जुनाने आपल्या बाणांनी सर्व सैनिकांचा पराभव केला. भिल्लाचे सैन्य चारी बाजूला पळून गेले. आता शिवजी आणि अर्जुनाचे महायुद्ध सुरू झाले. शिवजींनी अर्जुनाची सर्व अस्त्रे तोडून टाकली. अर्जुनाचे कवचही तोडून टाकले. त्यावेळी अर्जुनाने मल्लयुद्ध केले. अर्जुनाने शिवजींचे ध्यान केले आणि तो युद्ध करू लागला. त्यावेळी त्याला समोरील भिल्ल शिवजींच्या रूपात दिसू लागला. अर्जुनाने ओळखले की हे शिवजी आहे. अर्जुनाने शिवजींना नम्र भावाने नमस्कार केला. तुम्ही माझे स्वामी आहात आणि मी तुमचा सेवक आहे, असे अर्जुन म्हणाला. शिवजी अर्जुनाच्या पराक्रमाने समाधानी झाले आणि त्याला पाशुपत अस्त्र दिले. ते म्हणाले, त्या अस्त्राने तू अजिंक्य होशील. श्रीकृष्ण माझे आत्मस्वरूप आहे. अर्जुनाच्या मस्तकावर हात ठेवून शिवजी अंतर्धान पावले. अर्जुन आपली तपश्चर्या पूर्ण करून आपल्या आश्रमात परतला. सर्वांना अतिशय आनंद झाला. श्रीकृष्ण म्हणाले, शिवजी आपल्या भक्तांचे रक्षण करणारे आहेत. मी त्यांची भक्ती करतो, तुम्हीही त्यांची भक्ती करा. अध्याय 42. शिवप्रभूंचे 12 ज्योतिर्लिंग अवतार. नंदीश्वर म्हणाले, सनत कुमारजी, शिवजींच्या ज्योतिर्लिंग स्वरूप 12 अवतारांविषयी मी माहिती सांगणार आहे. शिवजींचा सोमेश्वर म्हणजे सोमनाथ नावाचा पहिला अवतार सौराष्ट्रामध्ये लिंग रूपाने स्थित आहे. हा अवतार चंद्राचे दुःख नाहीसे करण्यासाठी झाला. या शिवलिंगाचे पूजन केल्याने सर्व आधी व्याधी नाहीशा होतात. त्या शेजारी चंद्रकुंड नावाचे तीर्थ आहे. तेथे स्नान केल्याने सर्व पाप नाहीसे होते. मल्लिकार्जुन हा दुसरा अवतार श्रीशैल पर्वतावर झाला. कार्तिकेयाच्या दर्शनासाठी शंकर तेथे आले आणि लिंग रूपाने स्थित झाले. या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाने आणि पूजनाने सुख, शांती आणि मोक्ष मिळतो. शिवजींचा महाकाल नावाचा तिसरा अवतार उज्जैनी नगरीत झाला. हा अवतार भक्तांचे रक्षण करणारा आहे. येथे भक्ताला मारण्यासाठी एक दैत्य आला होता. तेव्हा शिवजी तेथे प्रकट झाले आणि दैत्याला मारून टाकले. शिवजी ज्योतिर्लिंगाच्या रूपाने स्थित झाले. यांच्या दर्शनाने सर्व इच्छा पूर्ण होतात.
शिवजींचा चौथा अवतार ओंकार. विंध्याचलाचे शिवजींचे पार्थिव लिंग स्थापन केले. त्याच्या भक्तीने शिवजी लिंगातून प्रकट झाले. विंध्याचे मनोरथ पुरवले. एक लिंग प्रणवात ओंकारेश्वर नावाने प्रसिद्ध आहे आणि दुसरे लिंग परमेश्वर नावाने प्रसिद्ध आहे. शिवजींचा केदारेश्वर नावाचा पाचवा अवतार हिमालयात झाला. नरनारायणाने प्रार्थना केल्यावर शिवजी तेथे प्रकट झाले. या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्याने मनोकामना पूर्ण होतात. शिवजींचा सहावा अवतार भीमाशंकर होय. या अवतारात त्यांनी महान लीला केल्या. भीमासुराचा वध केला आणि राजा सुदक्षिण याचे रक्षण केले. सुदक्षिणाने प्रार्थना केल्याने ते ज्योतिर्लिंग रूपाने स्थित झाले. शिवजींचा विश्वेश्वर नामक सातवा अवतार काशीमध्ये झाला. ते या नगरीचे स्वामी असून ज्योतिर्लिंग रूपाने व भैरव रूपाने येथे आहे. विष्णू देखील या स्वयंभू लिंगाची पूजा करतात. याची पूजा केल्याने कैवल्यपद प्राप्त होते. शिवजींचा त्र्यंबक नामक आठवा अवतार गौतमी तटावर झाला. गौतम ऋषींनी शिवप्रभूंची प्रार्थना केली, त्यामुळे ते ज्योतिर्लिंगाने तेथे प्रकट झाले. येथे पवित्र गंगा नदी गोदावरी नावाने प्रवाहित झाली. शिवजींचा वैद्यनाथ नामक नववा अवतार रावणाच्या निमित्ताने झाला. त्यांचे आत्मलिंग घेऊन रावण लंकेला जात असताना ते ज्योतिर्लिंग स्वरूपाने स्थित झाले. शिवजींचा नागेश्वर नामक दहावा अवतार भक्तांच्या रक्षणासाठी झाला. दारुक दैत्याचा वध करून सुप्रिय नावाच्या वैश्य भक्ताला वाचवले. त्यानंतर अंबिकेसह ज्योतिर्लिंग स्वरूपात स्थित झाले. शिवजींचा रामेश्वर नामक 11वा अवतार रामचंद्रांसाठी झाला. रामप्रभूंनी पार्थिव लिंगाची स्थापना करून विजयाच्या हेतूने आराधना केली. शिवजींनी जयप्राप्तीचे वरदान दिले आणि लिंगामध्ये अंश रूपाने स्थित झाले. चार धामांपैकी हे एक धाम आहे. शिवजींचा घृष्मेश्वर नामक 12वा अवतार भक्तांवर दया करण्यासाठी झाला. सुदैत्य दैत्याने घुमेश्वर पुत्राला मारून टाकले. त्याला जिवंत करण्यासाठी तेथे शिवजींची आराधना केली. शिवजींनी त्याला जिवंत केले. त्यानंतर ज्योतिर्लिंग स्वरूपात सरोवरात स्थित झाले. यांच्या पूजनाने मुक्ती प्राप्त होते. जो कोणी 12 अवतारांच्या कथा पठण करतो अथवा श्रवण करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.